माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ महिमा श्री संत ज्ञानेश्वर महाराज भाग नववा कथासार अभिवाचन करत आहे. संतांच्या शुद्ध पवित्र मनात परमेश्वराचा अखंड वास असतो. ते ज्ञानी असतात. त्यांचे वैराग्य जागे असते. त्यांना कैवल्यापेक्षाही भक्ती अधिक प्रिय. ज्ञानेश्वर माऊलींनी संतांची सांगितलेली वैशिष्ट्य लक्षणीय अशीच होय. ते म्हणतात, संतांच्या आचरणात नीती पुरेपूर भरलेली असते. आचरण सुद्धा तसेच असते. वैराग्य, शांती, भक्ती या गुणांनी संत पुरेपूर असतात. श्री ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या रूपाने वेद प्रतिपादित ब्रह्मविद्या प्रगट केली असे नामदेव म्हणतात. आईवडील जिवंत होते तेव्हा या सर्व भावंडांनी त्यांच्यासोबत तीर्थाटन केले, विविध तीर्थांना भेटी दिल्या. हे सर्व ग्रंथ वाचताना आढळून येते, निवृत्तीनाथांना कळून चुकले समाजाकडून होणाऱ्या अवहेलनेला दूर करण्यासाठी एकच मार्ग, तो म्हणजे खडतर तपश्चर्या करणे. निवृत्तीनाथ या चारही भावंडांचे गुरु कसे झाले यामागे एक लहानशी कथा आहे. ब्रह्मगिरी पर्वतावर प्रदक्षिणा घालत असताना त्यांना एका वाघाने गाठले. भयाने पळत पळत ते गुहेत जात असताना गहिनीनाथाशी त्यांची भेट झाली. त्यांच्या कृपाप्रसादाने निवृत्तीनाथ भावंडांचे गुरु झाले. खरं तरी बुद्धिमान तेजस्वी मुले समाजाचा अभिमान व्हायला होते. सुची नाम श्रीमंता गेहे या न्यायाने त्यांचे कौतुक व्हायला पाहिजे होते. पण या अंकुराचा काय दोष होता? त्यांनी कोणते पाप केले होते? तत्कालीन समाजाला शास्त्राला न पटणारे कारण होते. त्यांच्या पित्याने पुन्हा गृहस्थाश्रमात स्वीकारला म्हणून का समाजाने त्यांना उपहासाचा विषय बनविले होते. कर्मठ ब्राह्मणाच्या आज्ञेचे ते बळी पडले. ज्ञानेश्वर कृपा. बीर मंगळाची गोष्ट. ज्ञानेश्वर महाराज तीर्थयात्रा करीत करीत सातपुड्यापर्यंत आले. तेथे हरपाल नावाचा एक भिल्ल होता. तो पंढरीचा वारकरी होता, विठ्ठलाचा मोठा भक्त. विठ्ठल रुक्माईचे नाव ज्यांच्या मुखात असेल त्यांच्या अंगाला हात लावायचा नाही, इतर कोणी भेटला तर त्याला दुबाडायचे असा त्यांचा कायदा होता. त्याने या संत मंडळाचे फार प्रेमाने आतिथ्य केले. या शबरीच्या वंशाचे शुद्ध प्रेम पाहून ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्यावर अनुग्रह केला. त्याने हाती तीर कमटा घेऊन त्यांना धारेपर्यंत पोहोचले. धारेस कमला कर भट्ट नामक ब्राह्मणाच्या घरी सर्व संत उतरले. त्यांना गोपाळ नामक पुत्र सर्पदोषाने मृत झाला होता. त्यास ज्ञानेश्वर महाराजांनी जिवंत केले. तेथे दोन दिवस राहून मंडळी उज्जैनाला गेले. तेथे वीरमंगळ नावाचा एक प्रख्यात ज्योतिषी. त्याला पूर्वी रामानंदाने सांगितले होते की तू येथेच राहा. येथे सात वर्षाने ज्ञानेश्वर नावाचे संत पुरुष येतील, तुझा उद्धार करतील. त्याप्रमाणे तो वीरमंगळ दुग्धाहार करून सात वर्ष राहिला. सात वर्षाने ज्ञानेश्वर महाराज उज्जैनीस आले. तेव्हा त्याने त्या सामोरे जाऊन सदगतीत होऊन त्यांच्या पायावर लोटांगण घातले. महाराजांनी त्यास आत्मबोध करून कृतार्थ केले. श्री गुरु दर्शनाचा योग पुन्हा येणार नाही म्हणून आताचा देह गुरुचरणी समर्पण करतो.
असे म्हणून त्याने ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून तात्काळ तेथेच देह ठेवले. महाराजांनी स्वहस्ताने त्यास समाधाने दिली. त्यावर शिवलिंगाची स्थापना केली. हे स्थान मंगळेश्वर नावाने प्रसिद्ध अद्याप उज्जैनीच्या बाहेर संदीपनीच्या आश्रमाजवळ आहे असे म्हणतात. ज्ञानेश्वर महाराज यानंतर प्रयागला गेले. तेथे त्रिवेणीचे स्थान करून स्नान केले. भारद्वाज आश्रम पाहत ते काशीत गेले. त्यावेळी मणिकर्णिकेच्या घाटावर मुद्राला मुद्रलाचार्य म्हणून यज्ञ करीत असल्यामुळे काशीस वैदिक, शास्त्री, पुराणिक इत्यादी विद्वान ब्राह्मणांची मोठी दंगल घडून राहिली. यज्ञप्रसंगी अग्रपूजेचा मान कोणास द्यावा याबद्दल तंटा माजून राहिला. तो तंटा मिटेना तेव्हा मुद्गलाचार्यांनी एक हस्तिनी आणून तिच्या सोंडेत एक पुष्पमाला दिली. ती ज्यांच्या गळ्यात घाला माळा घालील त्याची अग्रपूजा त्या करावी असे ठरवले. प्रत्येकास वाटे की हा मान मला मिळावा, पण या मानाची रेसभर अपेक्षा नसलेल्या ज्ञानेश्वराच्या गळ्यात ती माळ येऊन अचानक पडली. आपल्या संत मंडळीने त्याबरोबर पुंडलिक वरदेच्या जयघोषाने काशी क्षेत्र दणाणून सोडले. जे खरे श्रेष्ठ ते सर्वच श्रेष्ठ म्हणून निवडले जावे, यात काही आश्चर्य नाही. सूर्यबिंब बचके एवढे असूनही त्याचा प्रकाश श्री त्रिभुवनात भरून राहतो. त्याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांचे वय आकृती लहान असूनही जेथे जेथे गेले तेथे तेथे विश्वाला वंद्यच झाले. सांप्रदायिकत्व म्हणजेच विशाल तत्व. आजच्या युगात चालू जमान्यात सांप्रदायिकत्व अथवा संप्रदाय शब्द समाजात जे सनातन आहे त्यांच्याकरिता आहे असे समजतात. अधिक शिकलेला समाज सांप्रदायिक समाजाची टवाळी करतो. नवजवानात असे ठाम मत असते की संप्रदाय अंधश्रद्धेवर उभारला, त्यात सनातन तत्व फार असते. या मंडळीत सुधारणा आवडत नाही, ते सुधारणेच्या विरोधी आहे. सांप्रदायिक माणूस म्हणजे एक मागास बुद्धीचा अज्ञानी. एखाद्या नवशिक्षित तज्ज्ञ या संप्रदायात कशाला भाग घेतोय असे आजचे नौजवानांचे मत. उच्च विद्या विभूषणाचे हे पक्के मत. परंतु संप्रदाय हा अंधश्रद्धेवर आधारित आहे असे म्हणणारे मुळात अज्ञानी, हे त्यांना कळत नाही. व्याकरण आले म्हणजे ज्ञानेश्वरी कळेलच असं नाही. शब्दकोशाचे विपुल ज्ञान झाले म्हण ज्ञानेश्वरी कळते असे नाही. ज्ञानेश्वरीत जी काही शास्त्र सांगितली त्या त्या शास्त्रातील भाषेचे ज्ञान, शास्त्राचा थोडा तरी अनुभव असणे जरुरी. वैदिक शास्त्र, वेदांतशास्त्र, न्यायशास्त्र, नीतिशास्त्र, समाजशास्त्र, विविध शास्त्रे ज्ञानेश्वरीत आहे. त्या त्या शास्त्रातील भाषेचा वापर माऊलीने केला. कोणता शब्द कोणत्या अर्थाकरिता वापरला हे पाहणे, याला सांप्रदायिक पद्धतीने ज्ञानेश्वरी सोडवणे असे म्हणतात. सांप्रदायिकता म्हणजेच विशालता, विविधता. ज्यांना माऊलीच्या संप्रदायाबद्दल विश्वास नाही त्यांनी स्वतःची बुद्धी चालवून ज्ञानेश्वरीच्या लावलेल्या अर्थावर तरी विश्वास कसा ठेवा? कारण अर्थ सांगणाराच संशयात आहे तर तो ज्ञानेश्वर भक्तांचा संशय निरास कैसा करणार? संशयात्मा विनश्यती. माऊली म्हणतात, संशयाहून थोर आणिक पाप नाही घोर, हा विनाशाशी वाघुर प्राणी यासी. संशय म्हणजे नाशाचे जाळे. ज्यांचा स्वतःचाच माऊलीबद्दल, ज्ञानेश्वरीबद्दल, संप्रदायाबद्दलचा संशय आहे त्यांना ज्ञानेश्वरीचा अर्थ सांगण्याचा काय अधिकार आहे? याचा अर्थ असा आहे की एखादा मोठा पदवीधर झाला अथवा एखाद्याला स्टेजवरून भाषण देता येते म्हणजे अशांना ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरी, वारकरी संप्रदाय कळतो हे म्हणणे साफ चुकीचे आहे. जावे ज्यांच्या वंशा तेव्हा कळे, जावे ज्यांच्या वंशा तेव्हा कळे. या ठिकाणी आपला संत श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र भाग थोडक्यात होता तो संपला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी, सद्गुरु ज्ञानेश्वराची. आज ज्ञानेश्वरीचं आपलं समाप्त झालंय. आपण आत्तापर्यंत संत महात्म्यामध्ये विविध संतांचा महिमा थोडक्यात बघितला. आता उद्यापासून आपण दुसरा अभ्यास करणार आहोत अभिवाचनातून. या ठिकाणी आज समाप्त झाली. जर संत महिमामध्ये माझ्याकडून काही चुकलं असेल तर तुम्ही मोठ्या मनाने क्षमा करा, क्षमा करा.